कोयना आणि चांदोली धरण क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे सांगली जिल्ह्यात दुर्दैवानं पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र प्रशासनाने कर्नाटकमधील अलमट्टी धरणाच्या प्रशासनाशी योग्य समन्वय राखून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. पुराला सांगलीला अनेक वेळा सामोरे जावे लागले. घराचे, शेतीचे मोठे नुकसान झाले होते. पण शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म सोल्युशन करण्याची गरज आहे. लाँग टर्म सोल्युशनला शासनानं आणि सरकारने गंभीर घेऊन निधीची तरतूद केली पाहिजे, अशी मागणी माजी मंत्री आणि आमदार विश्वजित कदम यांनी केली. विश्वजित कदम यांनी सांगली शहरातील सूर्यवंशी प्लॉट, कर्नाळ रोडसह पूरपट्ट्यातील परिसराची पाहणी केली. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, मदनभाऊ युवा मंचाचे आनंदा लेंगरे, अजित सूर्यवंशी, मंगेश चव्हाण यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्रातील सरकार हा निधीबाबत अन्याय करत आहे. पूरपट्ट्यात असणाऱ्या महाविकास आघाडीच्या आमदारांना कामासाठी निधी दिला जात नाही. उलट यांचे 40 आमदार जिथे आहेत त्याच ठिकाणी निधी दिला जात असल्याचा आरोप यावेळी त्यांनी बोलताना केला.
पूर्वी मी दिल्लीत असताना मी, छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही तिघांनी एकत्रित बसून कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री आदरणीय DK Shivakumar साहेब जे त्या राज्याचे पाटबंधारे विभागाचे मंत्री, त्यांच्याशी आणि माझे फार जवळचे त्यांच्याशी मैत्रीचे संबंध गेल्या 15 वर्षापासून मी त्यांना फोन लावला. खुद्द विशालदादा, छत्रपती शाहू महाराज हे त्यांच्याशी बोलले, मी त्यांच्याशी बोललो. त्यांना सांगितलं किंवा अलमट्टीचा हा तुम्ही थोडं पाणी सोडलं आणि ते व्यवस्थित असं महाराष्ट्र सरकारच्या पाटबंधारे विभागाशी कोऑर्डिनेट केलं तर मग आम्हाला फार काही त्रास होणार नाही. आणि मी पाहतोय गेले 3 दिवसापासनं 4 दिवसापासनं जसा आमचा फोन झाला तसं सातत्याने तो एक लेवल व्यवस्थित त्यांनी मेंटेन केलेली आहे. त्यांच्याही काही अडचणी असतात पण तरी केलेलं आहे आत्तापर्यंत. अपेक्षा आहे की पुढेही पावसाचा हा धोका कोयनेच्या परिसरातला इथं वाढला तर पुढेही कर्नाटक सहकार्य करेल सरकार, असं माझी अपेक्षा आहे.
पूरपट्ट्यातलं हे.